maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निष्ठावंत शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ठाकरे गटाचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय सचिन अहिर हे आकुर्डी येथे आले असता त्यांनी प्रसार माध्यमांशी संपर्क साधत विविध विषयांवर संवाद साधला आहे. अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणावर आमदार सचिन अहिर यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून त्यांच्या मागे काही धागेदोरे आहेत का असे अनेक प्रश्न संभ्रम निर्माण करत असल्याचं आमदार सचिन अहिर यांनी म्हटलं आहे. तसेच आगामी विधानसभेच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड तसेच भोसरी मतदारसंघाविषयी त्यांनी चर्चा केली. तसेच मराठा ओबीसी आरक्षणावरूनही त्यांनी माध्यमांशी संवाद साधत सरकारवर निशाणा साधला आहे. पाहूया नेमकं काय म्हणाले ते.
मिळाली नाही, कारण मध्ये मी ब्रेकिंग न्यूज बघत होतो, पण आपण बोलतात तर मग हे धक्कादायकच आहे की पोलीस कस्टडीमध्ये असताना अशा गोष्टी होत आहेत आणि त्याच्यात खऱ्या अर्थाने आरोपी तेच होते, त्याला पकडलं गेलं, सर्व काय झालं, त्याच्यानंतर अजून त्याचे धागे कुठपर्यंत जाणार आहेत की काय, अशातला काय भाग होता का, हा सर्व प्रश्न संभ्रम आहे. आणि मग कायदा आपण ज्याला म्हणतोय आणि हीच जर संस्कृती म्हणा किंबहुना हीच जर प्रथा आपल्याला ठेवायची, मग त्याला सर्वच बाबतीत ते हे असं सरकार किंबहुना प्रशासन निर्णय घेणार आहे का? म्हणून मला वाटते आता त्यांच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही, पूर्ण माहिती घेतली.
खरं तर मनोज जरांगे पाटील यांचं गेले अनेक दिवस झाले उपोषण सुरू आहे. त्यांची तब्येत आज खालावली, अगदी त्यांना बोवळ देखील आली.
शासनाचा निषेध करावा लागेल, कारण ज्या पोटतिडकीने ही भूमिका त्यांनी मांडली त्या पोटतिडकीने तुम्ही जाहीर सत्कार घेतले त्यांचे, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही त्यांना शब्द दिला आणि आज साधा मंत्रिमंडळातलं एक माणूस फोनवर बोलतोय फक्त, कुणी जात नाही. शिष्टमंडळ ते शिष्टमंडळ हे करत होते, आता कुठे गेले सर्व लोक? आमचा स्पष्ट आरोप आहे की जरांगे पाटलांचा हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, त्यांचं महत्त्व कमी करून घेऊन त्या समाजाला बाजूला कॉर्नर करण्याचं काम केलं जातोय, हे होता कामा नये. आज दुर्दैवाने म्हणावं लागेल, सत्ताधारी सांगतायत जरांगेजींना की तुम्ही जाऊन पवार साहेबांना विचारा त्यांची भूमिका काय, तुम्ही सांगताय जरा उद्धवजींना विचारा, पण जरा आमचं काय संबंध, आम्ही आमची भूमिका जाहीर व्यासपीठावरती मांडलेली आहे. सरकारमध्ये तुम्ही आहात ना, केंद्रामध्ये तुम्ही आहात, राज्यामध्ये तुम्ही आहात, तुम्हीच सांगितलं होतं, तुम्हीच शब्द दिलं होतं, महाराजांची शपथ घेऊन दिलं होतं, मग आज तुम्हाला कोणी रोखलेलं आहे? हे दुर्दैवी आहे आणि म्हणून याचा निषेध करतो.
सभेत शहराध्यक्षांचा चेहरा दिसू शकतो का? कारण पिंपरी विधानसभेवरती तुम्ही दावा केलेला आहे.
पिंपरी चिंचवड या तिन्ही ठिकाणी दावा आमचा आहे, पण जशी अंतिम चर्चा ज्यावेळी होईल तेव्हा भोसरीची जागा पण का मिळावी हा विश्लेषण पण आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वाकडे देण्याचं काम केलेलं आहे.
आणि मी असेल, आदित्यजी असतील, आम्ही दोघांशी चर्चा ज्यावेळी आमची झाली त्यावेळी संजय राऊतजींना पण जे प्रतिनिधित्व करत असताना बसतायत, मी स्वतः पण त्याच्यामध्ये पुढे जाणार आहे, बसणार आहे आणि त्यातून मार्ग काढण्याची भूमिका आमची राहील. आमच्यासमोर महत्त्वाचं एक आहे की निवडून येणारा उमेदवार हा महत्त्वाचा क्रायटेरिया राहणार आहे. मग भोसरीमध्ये आमच्याकडे चेहरे आहेत तर त्यांच्याकडे कोण आहेत त्याचाही विश्लेषण होऊ शकतो. पिंपरीमध्ये कोण आहेत, त्यांच्याकडे कोण आहेत, आमच्याकडे होऊ शकतो. तशीच चिंचवडची पण परिस्थिती आहे. आणि मग पिंपरीमध्ये तुम्ही बघितलं असेल की चाबुकस्वारजी असतील, सचिन भोसले असतील, असे असंख्य लोक. आता आमच्या पक्षापेक्षा बाहेरून येणाऱ्यांची गर्दी पण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे, ज्याची नावाची चर्चा करणं आज उचित होणार नाही. पण आमच्यात आणि इतर पक्षामध्ये एकच फरक आहे की आम्ही आतापर्यंत आहे की आम्ही पहिला प्राधान्य आमच्या लोकांना देतोय. ज्या सीट्सवरती आमच्याकडे कोणीच नसेल मग कोणाचा तरी प्रवेश करून घेणं किंवा कोण इच्छुक असेल तर अशांचाही विचार होतो.
खरं तर याच उत्तराला प्रश्न असा आहे की भोसरी विधानसभेमध्ये खरं तर शिवसैनिकांनी तुतारीचा प्रचार न करण्याचा ठराव मंजूर केलेला आहे आणि त्या ठिकाणी सोमभाऊ गोळे असतील किंवा इतर नेते असतील स्वतः उपस्थित होते.
हे कार्यकर्त्यांच्या भावना आहे. मी अधिकची माहिती घेतली आताच माझ्याबरोबर तालुका प्रमुखांना त्यांनाही मी आता बोलून घेतलेलं आहे. तर या भावना आहेत कारण की बाबा आम्ही महाविकास आघाडीचा धर्म तर पाळूच पाळू, पण आम्हाला ही सीट मिळावी अशातली भूमिका त्यांची. आणि कोणी असं काम न करणं किंवा काय करणं अशा गोष्टी पक्षात तरी शिवसेनेत चालत नाही. यस किंवा नो, इकडे आदेश चालतो, फक्त मातोश्रीचा आदेश. आणि मला आत्मविश्वास आहे की हे सर्व शिवसैनिक ज्या त्यांच्या भावना आहेत निर्णय होईलच. जसं भोसरीच्या बाबतीत मी सांगितल्याप्रमाणे अजून प्रलंबित आहेत, निर्णय चांगलाच होईल असं मी आत्मविश्वास मला आहे. त्यातून पण कमी जास्त झालं तर पक्ष नेतृत्व जे आदेश देईल त्याच्या मागे उभं राहणं प्रत्येक शिवसैनिकाचा, पदाधिकाऱ्यांचा तो राहणं हे अभिप्रेत आहे. आणि मला असं वाटते पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये तसं राहील. तर आता आम्ही खेडला पण आमची अपेक्षा आहे. खेडला पण गेल्यावेळी आमचा उमेदवार सेकंड नंबरवर होता, ते आता विद्यमान ते अजितदादा गटात गेलेले आहेत. ज्यांच्यामुळे आम्ही पडलो ते राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. तिकडचे कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत किंवा ज्यांच्यामुळे शिवसेनेचा उमेदवार पडला ते समजू शकतो, आमना सामना करू, पण बंडखोरी भारतीय जनता पार्टीकडून करून काही लोक नाही जे उभे राहिलेले आहेत त्याच्यामुळे आमचा पराभव. मग आज आम्ही त्यांचा प्रचार कसा करायचा, असे स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना आहे. पण शेवटी ज्यावेळी या सीट डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागेल आणि एकूण एक कार्यकर्त्यांना एक संघ होऊन जसं लोकसभेला आम्ही लढलो. आणि एक लक्षात तुम्हाला सर्वांना हेही मला स्पष्टपणे सांगायचं की पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळी कुठच्याही राजकीय पक्ष पुढे यायला तयार नव्हता, जे विद्यमान खासदारांच्या मागे आमचे सामान्य शिवसैनिक उभे राहिले आणि त्यामुळे त्यांचा हा विजय झालेला आहे, हे मेन आहे, ते मान्य करतायत आणि त्याची परतफेड कुठेतरी विधानसभेमध्ये मिळावी. अर्थात मिळावी म्हणजे याचा अर्थ काय, 21 पैकी आम्हाला अर्धे द्या अशी भूमिका नाही. कारण आपण बघू शकता काय राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार 10 आहेत, 3 काँग्रेसचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे बाकी आहेत. त्यातून आम्हाला जो हिस्सा मिळाला पाहिजे. पण जिकडे विद्यमान आमदार जे आहेत, जे त्यांच्यावर नाही राहिले, तिकडे काही सीट शेअरिंग्स किंवा एक्सचेंज काय करता येईल का, ती चर्चा आम्ही करू.
करता 3 किलोमीटर वारंवार मराठा समाज आणि ओबीसी जे जे नागरिक आहेत ते समोरासमोर येत आहेत, तणाव निर्माण होतो.
ही परिस्थिती आणली कोणी?
सरकारनं याकडे गांभीर्य
ही परिस्थिती सरकारनेच आणली. त्याला कारण असं आहे की पहिली शपथ घेतली की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, तुम्ही ओबीसींना सांगितलं की तुमच्या ह्याच्यातला हिस्सा न देता आम्ही देऊ, आणि नंतर त्या हिस्सेमधली चर्चा सुरू झाली तर स्वाभाविकच आहे की तो जो वर्ग आहे त्यालाही असं वाटतं की बाबा आमच्यातलं कोणतरी घ्यायला निघालं तर आम्ही जर एकत्रित आलो नाही तर मग आम्ही कुठे राहणार. तर ही परिस्थिती आणली कोणी, ह्याला जबाबदार कोण? हे सरकार.
परंतु हे संघर्ष पेटतो मराठा विरुद्ध ओबीसी.
स्वाभाविक आहे ना, पण हे संघर्ष पेटवणाऱ्याची जबाबदारी कोणी आहे? कायदा सुव्यवस्था आणि या संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न, या दोन्ही समाजाला एकत्रित आणण्याचा प्रयत्न कोणी करायला पाहिजे होता? सरकारनी. सरकार करतच नाहीये. एका बाजूला या जरांगेच्या पाटलांकडे एक दुसरं शिष्टमंडळ पाठवत आहे, दुसऱ्या बाजूला हाकेंच्या इकडे पाठवत आहेत, धनगर समाजाकडे तिसरा, फक्त डेलिगेशन पाठवत आहे. पण ह्या सर्वांना एकत्रित आणून घेऊन एक संघाने निर्णय का घेत नाही? हे वेळ काढूपणाचं धोरण आहे. आचारसंहितापर्यंत हे प्रकरण कसं ढकललं जाईल आणि मग आता आचारसंहिता लागली, आता आम्ही काय करू शकतो, असं बघण्याचा प्रयत्न दुर्दैवाने होतो. सकारात्मक चर्चा चाललेली आहे, रेग्युलरली बैठका चाललेली आहेत, विभागवाईज बैठका चाललेली आहे. काल पण एक बैठक पूर्ण झालेली आहे आणि जसं सर्व नेते मंडळींनी सांगितलं की 8-10-15 दिवसामध्ये त्या सर्व गोष्टी होईल. हे काय ते सर्व सीटची चर्चा इकडे व्यासपीठावर होणार आहे, तो माझा अधिकार पण नाही, पक्षश्रेष्ठींचा आहे. काही स्ट्रॅटेजी असतात, काही आपची यादी पहिली करायची का महायुतीची यादी बघायची, असं प्रत्येक पक्षातले जे असलेल्या काही लोकांकडे पण आहेत. कारण अनेक लोक संपर्क करतायत, अनेक लोक वेगवेगळ्या पक्षातले लोक इकडे यायला बघतायत, असंही देखील आहे. तर ते योग्य रीतीने योग्य वेळी ती सर्व स्ट्रॅटेजी अशा मीडिया चॅनल समोर न सांगता ते नेते मंडळी त्याच्यातला निर्णय घेतात. काही प्रकारे अशा फॉर्म्युला नाहीत. मला तर काही लोकांनी एक यादी पाठवली तर सीट शेअरिंगमध्ये नावं पण पाठवून दिलं. म्हणजे आता ते बिचारे उमेदवार गॅसवर आहेत का ICU मध्ये गेले हेच मला माहीत नाही. पण हे सर्व खोटे, काही काही ठिकाणी तर उमेदवार पण जाहीर करून टाकले. म्हणजे मला तर माझा स्वतःचा आश्चर्य वाटलं. मला तर माहीममधून पण दाखवतायत लढतोय म्हणून, कुलाब्यामध्ये पण दाखवतायत, भायखळ्यामधून पण दाखवतायत आणि वडाळ्यामधून पण दाखवतायत. आता चार चार ठिकाणी दाखवताना म्हणजे ही अशी काही बातम्या त्याला काही तथ्य नाही. पक्षात असा कुठचाही निर्णय झालेला नाही आहे. उमेदवारीच्या बाबतीतला पण निर्णय झालेला नाही आणि सीट शेअरिंगचा अंतिम स्वरूप पण झाला नाही. अंतिम बोलणी झाली, पण ते शिक्कामोर्तब होऊन एकत्रित रीतीने ते लोकांसमोर मांडण्याचं काम केलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.